आता ही पंचवार्षिक मी सरपंच म्हणून पण काम पाहिलेलं आहे.
हं. काय तुमचं विजन आहे तुमच्या पंचायत समिती गणाच्या विकासासाठी?
जे पंचायत समितीला येणाऱ्या ज्या योजना आहेत, त्या आपले शेतकरी वगैरे असतील, विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील, यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
हं. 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 उल्काताईंचं कसं नियोजन असणार आहे त्यासाठी?
मी तर माझं पहिल्यांदा सगळ्या गावांसाठीच मी माझं समान हे ठेवणार आहे म्हणजे.
हां, हां, हां.
आणि त्यात मग महिलांसाठी कुठं आपल्या छोट्या-मोठ्या चक्कीच्या, शिलाई मशीनच्या वगैरे ज्या योजना आहेत.
हं. तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय? कारण की आता तुम्ही पहिल्यांदाच पंचायत समिती निवडणुकीसाठी त्या ठिकाणी सामोरे जात.
ओके. तर लोकं खूप चांगला प्रतिसाद देत आहेत, की अगदी सगळ्यांना म्हणजे लोकप्रिय असलेला उमेदवार आहे असंही लोकं बोलले जात आहेत.
हां. <chuckles> हां. तर काय चॅलेंज वाटतं, आव्हान वाटतं, की काही नाही सहज करू शकता?
नाही, नाही, तसं सहज करू शकते मी. आमदारांच्या माध्यमातून रस्ते असतील, पाणी अडवा, पाणी जिरवा, त्याचे जवळ-जवळ 1 कोटी 20 लाखाचे बंधारे केलेत आपण गावाला.
हं. हं. अरे बापरे!
हो.
मग शिरोली खुर्द गावासाठी.
शिरोली खुर्दला हां.
हं.
6 बंधारे केले आपण ते.
तुमच्या कार्यकाळामध्ये.
हां, माझ्या कार्यकाळामध्ये.
अरे वाह!
हं. रस्ते पण भरपूर झालेले आहेत. 4 काठी पकडल्या आणि त्या वाकवल्या तर त्या तुटत नाही.
हां. तुटणार नाही.
हां, पण एक काठी असेल तर ती नक्कीच तुटली जाते.
बरोबर.